महिला दिनानिमित्त सवलतीच्या दरात वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन. मातृत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी IVF ट्रीटमेंटद्वारे आम्ही आपली मदत करू. यामध्ये IUI, IVF मार्गदर्शन, सल्ला पूर्णपणे मोफत, तपासण्या आणि प्रक्रिया सवलतीच्या दरात या शिबिरात उपलब्ध होणार आहे. हे शिबिर दिनांक 1 ते 10 मार्च, वेळ सकाळी 10 ते 2 यामध्ये या शिबिराचा लाभ घ्यावा आणि इतरांना देखील प्रसार करावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. पत्ता: साईदीप हॉस्पिटल, OPD क्रमांक 116 आणि 117. संपर्क क्रमांक 8446510386, तसेच 9552105843.
सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त नळी वडगाव येथील वृद्धाश्रमातील वृद्धांना मिठाई आणि अत्यावश्यक साहित्य देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांचा 61व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 6 मार्च रोजी नळी वडगाव येथील संत ज्ञानेश्वर माऊली वृद्धाश्रमातील वृद्धांना प्रवीण मंडलेचा यांच्यामार्फत मिठाई तथा फ्रूटचं वाटप करण्यात आलं. यावेळी राहिलेले तर तेथील अपुरा मंदिर कामासाठी स्लॅबसाठी संजय कोठारी आणि प्रवीण मंडलेचा यांच्याकडनं प्रत्येकी 10 गोण्या सिमेंट तर सुमित चानोदिया यांनी 5 गोणी सिमेंट दिले असून अजून भरपूर मदतीची गरज भासत असल्यानं सर्वांनी सर्वतोपरी मदत करावी असं आवाहन कोठारी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. तसंच याच वाढदिवसानिमित्त नागेश विद्यालयातील वसतिगृह विद्यार्थ्यांना वह्या वाटप, कोर्टी येथील मुकबधीर महाविद्यालयातील मुलांना कपडे आणि मिठाई वाटप करण्यात आलं. माऊली अनाथ आश्रमाचे संचालक गहिनीनाथ लोखंडे काही दिवसापूर्वी मयत झाले असल्यानं त्यांच्या कर्तव्य आणि सेवाभावाचे स्मरण करत त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. आता त्यांचा नातू माऊली लोखंडे हे वृद्धाश्रमाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्या कामाबद्दल कोठारी आणि मित्रपरिवारानं समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या वेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, उद्योगपती प्रवीण शेठ मंडलेचा, रोहिदास केकाण, युवा उद्योजक अनिल फिरोदिया, उद्योजक सुमित चाणोदिया, माऊली लोखंडे, हौसराव लोखंडे, अश्रू खाडे आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. आज आमचा 61वा वाढदिवस वृद्धाश्रमात आम्ही इथं केलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे जवळा येथील प्रवीण शेठ मंडलेचा यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अनिल शेठ फिरोदिया, रोहिदास केकान आणि गोटू शेठ चानोदिया हे आलेले आहेत. या वृद्धाश्रमाचे महाराज आत्ता 15 दिवसापूर्वी एक्सपायर झाले आहेत, निधन झाले आहे त्यांचं.
थोडंसं पुढं घेतो का मग जरा स्पष्ट दिसेल.
त्यामुळे आज इथं अडचण आलेली आहे. सध्या इथे स्लॅब टाकायचा आहे, स्लॅबला पेमेंट कमी आहे, तरी सर्वांनी सिमेंट आणि थोडी पैशाची मदत करावी ही नम्र विनंती.
जरा पुढं सरकून घे बरं. थोडंसं पुढे ये.
कार्यकर्ते जामखेड यांच्या वाढदिवसानिमित्त नळे वडगाव, तालुका भूम येथील वृद्धाश्रमासाठी खाऊ
हा हा नाश्ता आणि फ्रूट
स्वीट आणि नाश्ता फ्रूट यांच्या वाढदिवसानिमित्त
देण्यात आला.
जवळवासियाकडून देण्यात आले, मंडलेचा परिवाराकडून देण्यात आले.
हा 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 म्हणले तर तसेच इथून पुढे सर्वांनी मदत करावी.
तसेच इथून पुढे या वृद्धाश्रमासाठी संजीव शेठ यांचे सहकार्य सतत असते. आपणही आपल्या परीने सहकार्य करावे.
मी ज्योतिबाची वाडीची, मुंबईला होते. मला तिथून पारले झालं, मला तिथून लेकाने इथं आणलं, इथं आणून मला टाकलं सगळं.
घ्या अजून पुढे, घ्या अजून. हां, स्पष्ट दिसतंय बघा आता.
मला माऊली, माऊलीच्या बायकोने मला वाटून गाठून सगळं अंगाला मसाला लावला, मला जीवनदान दिलं, पण ती आम्हाला सोडून गेलं.
तेवढाच यायला पाहिजे. थोडं अजून पुढे, थोडं थोडं थोडं
आपली लेकरं स्वतःच्या आईबापाला सांभाळत नाहीत, त्यांना त्यांनी चांगल्या मनाने सांभाळले.
थोडं पुढे
पण दुर्दैव त्यांचं असं आहे की त्यांची मूर्ती झालेली आहे, तर त्यांनी एवढी कृपा करावी की सगळ्या लोकांना चांगलं सांभाळण्यासाठी त्यांच्या माऊलीला सहकार्य करावं आणि त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं या गडाचं ते हमेशा सुखी राहावं आणि त्यांचं मंदिर व्यवस्थित बनावं, एवढीच माझी विनंती आहे.
नाही लय जोरात.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, NTV news Marathi.